हिंगोली विधानसभा भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांचे चिरंजीव शिवाजी मुटकुळे यांनी वडिलांसोबत हिंगोली विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध विकास कामे करत मतदारसंघातील मतदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत लढा सुरू केला. राजकीय क्षेत्रात वावरताना सामाजिक उपक्रम राबवून एक वेगळा ठसा उमटवला. याचीच दखल घेत आमदार तानाजी मुटकुळे यांचे चिरंजीव शिवाजी मुटकुळे यांना पक्षाकडून प्रदेश कार्यकारिणी सदस्यांची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर शिवाजी मुटकुळे यांनी हिंगोली विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून एक वेगळी ओळख निर्माण केली. याचीच दखल घेत यावर्षीचा लोकमत ग्लोबल अवॉर्ड पुरस्कारासाठी त्यांची यंदाची 2025 मध्ये निवड करण्यात आली असून त्यांना सपत्नीक हाँगकाँग विदेशात लोकमत तर्फे ग्लोबल अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. जिल्ह्यातील विविध गावांमध्ये त्यांचा सन्मान सत्कार याबद्दल अभिनंदन केले जात आहे. INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुळधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.